विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच टेटधारक मला कमेंट करत होते की सर, तुम्ही सब्जेक्ट वाईज, मीडियम वाईज, त्याचबरोबर जे काही विद्यार्थी CTET pass झालेले आहेत, जे काही विद्यार्थी TET pass झालेले आहेत, जे काही विद्यार्थी टेट क्वालिफाय झालेले आहेत, त्यानुसार कट ऑफ लावा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्याला संधी मिळेल की नाही याचा अंदाज येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे रिवाइज्ड कट ऑफ जो आहे तो इथे लावण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा आपला चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जे काही शिक्षक भरतीचे महत्त्वाचे अपडेट्स असतात, सर्व अपडेट आपण या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत असतो. आणि विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण प्रत्येक टेटधारकाला याचा फायदा हा झाला पाहिजे, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण बरेच विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून या गोष्टीचा विचार करत आहेत की आपल्याला संधी मिळू शकते की नाही, आणि ते खूप पॅनिक झालेले आहेत, तर त्यांना थोडंसं रिलीफ होईल. तर विद्यार्थी मित्र हो, तुमचा जास्त वेळ न घेता चला तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे की शिक्षक भरतीमध्ये एकूण जे काही विद्यार्थी एक्झामला ॲपिअर झाले होते ते जवळपास 2,16,045 असा काही आकडा होता. आणि यापैकी आपला प्रेफरन्स फॉर्म लॉक केलेले जे काही विद्यार्थी मित्र होते ते फायनली प्रेफरन्स फॉर्म लॉक केलेले 1,36,000 विद्यार्थी आहेत. ओके, तर हा आकडा तुम्हाला क्लिअर आहे. त्यानंतर तुम्हाला एक अंदाज आहे की एकूण 21,000 जागा आपल्या ह्या भरल्या जाणार आहेत, 21,678 जागा ह्या भरल्या जाणार आहेत. आणि त्याचबरोबर तुमच्या डोक्यात अजून एक असलं पाहिजे की कॅटेगरी वाईज जो काही पदं भरणार आहेत ते तुमचा आकडा तुमच्या ध्यानात असलं पाहिजे की SCमध्ये एकूण किती जागा भरणार आहेत, 3,147. आता आपण पहिल्यांदा SCचा विचार केला तर SCमध्ये पहा विद्यार्थी मित्र हो, जर तुम्ही SCमध्ये पहिली ते पाचवीचा विचार केलात तर पहिली ते पाचवीमध्ये 10,240 जागा ह्या SCच्या भरल्या जाणार आहेत. ओके, आणि त्याचबरोबर SCमध्ये जर तुम्ही विचार केलात तर फर्स्ट टू फिफ्थमध्ये CTET आणि TET qualify विद्यार्थी. ओके, तर CET, CTET आणि बरेच विद्यार्थी CTET पण क्वालिफाय आहेत, पेपर 1, पेपर 2 आणि TET पण क्वालिफाय आहेत. तर साधारण असा जर तुम्ही अंदाजित विचार केला तर मीडियम वाईज तर इथं English medium, Marathi medium, Urdu medium आणि हिंदी मीडियम आणि इंग्लिश मीडियम या मीडियम वाईज आणि कॅटेगरी वाईज जर विचार केला तर 100% विद्यार्थी मित्र हो, इथे SCचा जो कट ऑफ आहे तो अतिशय कमी हा लागू शकतो. ओके, साधारण पहा, जर तुम्ही मीडियम वाईज विचार केलात, इंग्लिश मीडियम म्हणा, मराठी मीडियम म्हणा, हिंदी मीडियम आणि CTET qualify झालेली, TET qualify झालेली आणि SCच्या जागा तर आहेत 3,147. तर साधारण पहा तुम्ही जर पूर्णपणे याचा अनालिसिस केलं तर तुम्ही लिस्ट पाहू शकता तिथे. तर साधारण जर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विचार केला तर साधारण 70 मार्क्सवाले देखील विद्यार्थी ते लागण्याचे चान्स आहेत 70. आणि काही वेळेस पहा, जर विद्यार्थ्यां जर अवेलेबल नसतील तर SC कॅटेगरीतले जे काही विद्यार्थी CTET qualify आहेत पण त्यांना टेटमध्ये 60च मार्क आहेत, असे विद्यार्थी देखील इथे लागून जाऊ शकतात. तर हा एक अंदाजित कट ऑफ आहे, पण याच्या बेसिसवरती तुम्हाला एक अंदाज समजू शकतो की आपण इथं लागू शकतो की नाही. ओके, तर ह्या गोष्टी तुम्ही क्लिअर ठेवा. ओके, साधारण मिनिमम 70, 60, 80, 90 अशा पद्धतीनं कट ऑफ हा तुमचा लागू शकतो SC कॅटेगरीजमध्ये, जर CTET qualify आहे तुम्ही, टेट क्वालिफाय आहे आणि TET qualify आहे 1 ते 5साठी. तर दुसरं पहा, ST कॅटेगरीचा तुम्ही आपण विचार करताना ST कॅटेगरीमध्ये एकूण जागा पहा 3542 जागा आहे तिथे. ओके, 3542 जागा. आणि तुम्ही जर याचा मीडियम वाईज विचार केलात, त्यानंतर कॅटेगरी वाईज विचार केलात, CTET qualify झालेले विद्यार्थी विचार केलात, टेट क्वालिफाय झालेले विद्यार्थी विचार केलात आणि TET qualify झालेले विद्यार्थी विचार केलात तर पहा इथं ST कॅटेगरीमध्ये 1 ते 5साठी 10,240 जागा आहेत. तर इथं जो कट ऑफ आहे, पण आपण हा जो कट ऑफ तुम्हाला विद्यार्थी मित्र सांगतो, आता SCचं आपण पहिल्यांदा बघितलं ना, तर हा इथे बरेच विद्यार्थी जे आहेत ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे, असे विद्यार्थी 11वी 12वीसाठी अप्लाय करू शकतात SCमध्ये. तर काय बरेच विद्यार्थी विथ इंटरव्ह्यू, विदाउट इंटरव्ह्यूसाठी अप्लाय करू शकतात. तर इथं कट ऑफ हा पूर्णपणे खाली लागू शकतो, कारण जागा जास्त आहेत. आणि इथं पहा, तुम्ही जर या गोष्टी विचार केलात तर 1 ते 5साठी जागा जास्त आहेत, 10,240 जागा आहेत. ओके, तर 100% इथं SC कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो मॅक्सिमम कमी लागू शकतो. जर आपण इंटरव्ह्यूचा विचार केला तर तिथं मार्क्सचा क्रायटेरिया कमी कन्सिडर होईल आणि तुमचा डेमो आणि तुमचं जे काही तुमचा डेमो आणि तुमचे टेटचा स्कोर, ओके, आणि तुमचं इंटरव्ह्यू कशा पद्धतीनं होईल, तर तिथे 50-60वाले सुद्धा आरामात लागून जाऊ शकतात. ओके, त्यानंतर STमध्ये पहा, STमध्ये 3542 जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रो, STचा जर विचार केला तुम्ही सगळ्या गोष्टीचा, medium, categories, CTET, TET आणि जे काही या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर साधारण पहा इथे देखील 70 ते 60, 70 ते 60, 60-70वाले सुद्धा इथे लागून जाऊ शकतात. ओके, आणि 11वी 12वीसाठी जरी तुम्ही विचार केलात तर आणि सब्जेक्ट वाईज विचार केलात, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे इथे, subject wise. Okay, subject wise पहा, इथं ST कॅटेगरीचा एखादा कॅन्डिडेट आहे, 11वी 12वीसाठी अप्लाय करत आहे, ओके, आणि त्याचा मॅथमॅटिक्स सब्जेक्ट आहे आणि तिथं कॅन्डिडेट्स अवेलेबल नाहीत, ओके, आणि त्याचा स्कोर आहे 50, ओके, आणि तो B.Ed qualify आहे, टेटला 50 मार्क्स आहेत, तर अशा वेळेस अशा विद्यार्थ्यांचं देखील तिथं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज केले की सर, आम्हाला मार्क्स कमी आहेत, तर आम्ही काय करू द्या. ओके, मार्क्स जरी कमी असले तरी तुम्ही पॉझिटिव्ह राहा, कारण संधी ही मिळू शकते. ओके, ह्या 100% याच्यावरती तुम्हाला प्रेडिक्शन तर करता येत नाही, पण एक अंदाज आहे की जो आपण मार्क्स पाहिलेले आहेत, जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले, जवळपास 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी ह्या स्पर्धेतून बाहेर झालेले आहेत. आणि अजून जरी तुम्ही पाहत असाल तर बरेच विद्यार्थी जे आहेत ते याच्यातून बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स फॉर्मच भरलेले नाहीत. ओके, त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंटेशनचा इश्यू आहे, डॉक्युमेंट पूर्णपणे रेडी नाहीत, असे विद्यार्थी देखील मला मेसेजेस करत आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांकडे टेटचं स्कोअर कार्ड नाही आहे. ओके, तर असे विद्यार्थी ज्यांच्याकडे टेटचा स्कोअर कार्ड नाही आहे, कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, नॉन क्रिमिनल नाही, असे विद्यार्थी देखील बरेच याच्यातून बाद होऊ शकतात. ओके, तर विद्यार्थी मित्रो, 100% जो कट ऑफ आहे तो हा रिवाईज कट ऑफ 100% कमीत कमी लागू शकतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये संधी मिळू शकते. तर मार्क्स कमी असतील तरी घाबरून जाऊ नका, कुठं ना कुठं तुम्हाला इथं चान्स मिळण्याचे जास्त चान्स आहेत. ओके, तर इथे आपण पाहिलं ST. आता VJAच्या जागा जर तुम्ही पाहिल्यात, VJAच्या 862 जागा आहेत. ओके, तर आपण जो मध्ये कट ऑफ तुम्हाला सांगितला होता तो जस्ट ओव्हरऑल कट ऑफ सांगितला होता. Okay, top most cut off सांगितला होता. पण जर तुम्ही या सगळ्या गोष्टी विचार केलात, subject, medium, category, CTET किती क्वालिफाय झाले, टेट किती क्वालिफाय झालेले आहेत आणि TET किती क्वालिफाय झालेले आहेत आणि सब्जेक्ट वाईज जर विचार केला, ओके, तर इथे देखील VJAचा कट ऑफ हा 60-70वाले 70 ते 80 या दरम्यान लागण्याचे जास्त चान्सेस आहेत. ओके, आणि काही वेळेस पहा, जर कॅन्डिडेट अवेलेबल नसेल, 11वी 12वीसाठी अप्लाय करत आहेत, केमिस्ट्री सब्जेक्ट आहे, फिजिक्स सब्जेक्ट आहे आणि तिथं विद्यार्थी अवेलेबल नाहीत, टेटचा स्कोर खूपच कमी आहे, 60 आहे, 55 आहे, तर अशा वेळेस देखील VJमध्ये तिथं तो विद्यार्थी लागून जाऊ शकतो. ओके, तर असं घाबरून जाण्याचं कारण नाही की आम्हाला 50च मार्क आहेत, 60च मार्क आहेत, काय चान्स आहे की नाही. तर शेवटपर्यंत तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकून राहा, शेवटपर्यंत प्रयत्न करा. ओके, बरेच विद्यार्थी काय करतात, अर्ध्यातून सोडून जातात, अरे मला 70च मार्क पडलेले आहेत, चान्स नाही. पण लास्टपर्यंत जो विद्यार्थी याच्यामध्ये टिकून राहतो, जोपर्यंत जो विद्यार्थी लास्टपर्यंत प्रयत्न करतो, असे विद्यार्थी 100% याच्यामध्ये सिलेक्ट होतात. ओके, विथ इंटरव्ह्यू नाही झाला तरी विदाऊट इंटरव्ह्यू तरी तुम्हाला दोन्हीकडे कुठं ना कुठं चान्स हे 100% मिळून जातं. तर विद्यार्थी मित्र, विजयचा जो कट ऑफ आहे, जर आपण ह्या सगळ्या गोष्टीचा अनालिसिस केला, पहिली ते पाचवी 10,240 जागा, 6 ते 8वी 8,127, नववी ते दहावी दोन, कुठं ना कुठं यामध्ये जर तुम्ही ह्याच्यामध्ये 100% सब्जेक्ट नववी ते दहावीमध्ये किती एकूण सब्जेक्टच्या किती जागा आहेत हे दिलेलं नाही त्यांनी आपल्याला, तर तो एक अंदाजित कट ऑफ आपण सांगतोय. ओके, तर 1 ते 5मध्ये सायन्सच्या एकूण जागा किती आहेत, मॅथ्सच्या एकूण जागा किती आहेत, तर ऑलरेडी आता बघा पवित्र पोर्टलवरती ऑलमोस्ट तुमचं निवड यादीचं काम 100% चालू आहे आणि खूप कमी दिवसातच आता निवड यादी ही जाहीर होईल आणि तुम्हाला एक अंदाज कळेल तिथे निवड यादीमध्ये.
जो हा कट ऑफ आहे तो कट ऑफ ॲक्च्युली ह्या सगळ्या बेसिसवरती केला जातो. पण आपल्याला जर कट ऑफ 100% ॲक्युरेट काढायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं असतं. CTETचे एकूण विद्यार्थी किती क्वालिफाय आहेत, TET qualify झालेले किती आहेत, ओके. त्यानंतर मीडियम वाईज CTET किती क्वालिफाय झाले, कॅटेगरी वाईज, त्यानंतर सायन्सच्या जागा किती आहेत, मॅथ्सच्या किती आहेत, मराठीच्या किती आहेत, हिंदीच्या किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला परफेक्ट माहीत असतील तर तुम्ही 100% तिथं ॲक्युरेट कट ऑफ काढू शकता. हा जो एक आपण प्रेडिक्शन करतोय तो ह्या आपल्याकडे जो अवेलेबल डाटा आहे त्याच्या बेसिसवरती हा कट ऑफ काढतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल की कारण बरेच विद्यार्थी आत्ताच पॅनिक झालेले आहेत. ओके, कंटिन्यू बघा, मी बघतोय ना कंटिन्यू मेसेजेस करत आहेत, बरेच विद्यार्थी कॉल करण्याचा प्रयत्न करत नाहीत, पण मी बिझी शेड्यूलमध्ये त्यांचा कॉलसुद्धा पिकअप करू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रो, हे एक अंदाजित डाटा आहे, याच्या बेसिसवरती तुम्हाला एक क्लॅरिटी येऊ शकते. मार्क्स कमी असतील तरी जास्त पॅनिक होऊ नका, जास्त घाबरू नका, कुठं ना कुठं तुम्हाला संधी ते मिळू शकते. ओके, NTBमध्ये 404 जागा आहेत पहा, 404 जागा. ओके, तर NTBचं जर विचार केला विद्यार्थी तो subject wise, category wise, TET का स्कोर पहिली ते पाचवी, 11वी 12वी, इथे देखील हा कट ऑफ जो आहे तो कमी लागू शकतो. 70, 80, 90वाले सुद्धा इथं 80 to 90 किंवा 100पर्यंत देखील जाऊ शकतो, डिपेंड्स. ओके, इथं तुम्हाला 100% ॲज it is accurate तर आपल्याला सांगता येत नाही. नंतर बरेच विद्यार्थी मला कमेंट करतात, सर तुम्ही 100 सांगताय कशाच्या बेसिसवरती, पण आपल्याला 100% जो आहे क्रायटेरिया आहे तो डाटा आपल्याकडे अवेलेबल नाही, पण त्याच बेसिसवरती आपण जो सांगतोय तुम्हाला एक क्लॅरिटी मिळू शकते. ओके, त्यानंतर NTC 582 जागा आहेत, यांचा देखील साधारण पहा NTCमध्ये जर तुम्ही 1 ते 5मध्ये आपल्याला तर अंदाज माहीत नाही, पण जागा जास्त आहेत तिथं, आणि जे CTET qualify झालेले आहेत, टेट क्वालिफाय झाले आहे, TET qualify झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केलात तर साधारण हा देखील कट ऑफ 90 to 100च्या दरम्यान लागू शकतो किंवा कट ऑफ लागू शकतो. पण हा एक कट ऑफ जो तुम्हाला मी सांगितला तो बेस्ड ऑन किती जागा आहे, पण अवेलेबिलिटी ऑफ कॅन्डिडेट्स तुम्ही पाहिले, सब्जेक्ट वाईज जर पाहिला हा कट ऑफ खाली देखील लागू शकतो. ओके, काही वेळेस 70 ते 80वाला देखील इथे लागून जाऊ शकतो. तर असं पॅनिक होत जाऊ का, NTCवाले विद्यार्थी लगेच कमेंट करतील सर आम्हाला 70 मार्क आहेत लागणार की नाही. पहा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे की लास्टपर्यंत तुम्ही त्याचा प्रयत्न करा. NTDमध्ये सेम कंडिशन. ओके, इथे देखील हा जो कट ऑफ आहे 80 to 100च्या दरम्यान लागू शकतो, 80 to 100. पण इथे देखील पहा, सब्जेक्ट वाईज जर तुम्ही विचार केलात, मीडियम वाईज विचार केलात, कॅटेगरी वाईज विचार केलात, CTET TET qualify, बरेच विद्यार्थ्यांनी टेट क्वालिफाय आहेत पण CTET आणि TET qualify नाहीत, तर असे विद्यार्थी याच्यातून बाहेर होऊ शकतात. तर अशा वेळेस कमी मार्क्सवाले देखील 60 ते 70वाले देखील इथं लागून जाण्याचे चान्सेस असतात. ओके, आणि इंटरव्ह्यूमध्ये तर आरामात 50-60वाले देखील लागण्याचे चान्स आहेत. SBCचा विचार केला 290, इथं देखील साधारण जो कट ऑफ आहे 90 to 100 या दरम्यान लागू शकतो. आणि इथे देखील कॅटेगरी वाईज विचार केला, कमी मार्क्सवाले देखील लागून जाऊ शकतात. OBCचा विचार केला विद्यार्थी मित्र, OBCच्या 4024 जागा आहेत. तर OBCच्या जागा जास्त आहेत इथे. आणि तुम्ही फर्स्ट टू फिफ्थमध्ये पाहिलं, 6 to 8, 9 to 8 आणि category wise, medium wise, subject wise पाहिलं, टेट क्वालिफायच्या जागा एकूण पाहिल्या तर 100% इथं जो कट ऑफ आहे OBCचा देखील 80 to 100 याच्या दरम्यान लागू शकतो. पण इथे देखील कमीत कमी स्कोरवाला आरामात इथं लागून जाऊ शकतो, कारण based on the subject. Okay, तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही डोक्यात घ्या आणि जेणेकरून जो कट ऑफ आहे तो एक आपण प्रेडिक्शन करतोय, 100% ॲज it is तर नाही लागणार, पण याच्या जवळपास असू शकतो. ओके, तो एक तुम्हाला क्लॅरिटी मिळू शकते. त्यानंतर EWSच्या 2324 जागा आहेत. EWSचा जरी तुम्ही पाहिलं तर इथं देखील कट ऑफ हा विद्यार्थी मित्र 90 ते 100 किंवा 90 ते 100 तर एक अंदाजित कट ऑफ आपण सांगतोय, पण इथे देखील EWSचे जे काही कॅन्डिडेट्स आहेत, सब्जेक्ट वाईज जर तिथं कॅन्डिडेट अवेलेबल नसतील, मीडियम वाईज अवेलेबल नसतील, इथं देखील 60-70वाले देखील आरामात लागून जाऊ शकतात. ओके, आणि ओपनमध्ये देखील पहा, ओपनच्या 6170 जागा आहेत. तर इथं देखील हा जो कट ऑफ आहे मिनिमम 80 to 110 याच्या दरम्यान हा कट ऑफ लागू शकतो, 80 ते 110. पण इथे देखील पहा विद्यार्थी मित्रो, जर सब्जेक्ट वाईज तुम्ही मीडियम वाईज, कॅटेगरी वाईज विचार केलात, ते CTET qualify झालेले आहेत विद्यार्थ्यांचा विचार केला तर इथं देखील कट ऑफ हा 80पेक्षा कमी देखील लागू शकतो, 60-70वाले देखील इथं लागण्याचे चान्सेस असतात. तर हा एक आपला एक प्रेडिक्शन आहे, याच्या बेसिसवरती तुम्हाला एक क्लॅरिटी येईल. ओके, आणि तुम्हाला एक अंदाज मिळेल की आपलं शिक्षक भरतीमध्ये काम होईल का नाही. ओके, तर आता खूप कमी दिवसातच तुमचं लिस्ट निवड यादी ही जाहीर होईल आणि तुम्हाला एक क्लॅरिटी मिळणार आहे. तुम्हाला जर 100% ॲक्युरेट कट ऑफ सांगायचा असेल तर आपल्याकडे तो डाटा अवेलेबल नाही आहे. सब्जेक्ट वाईज किती विद्यार्थी आहेत त्या कास्टचे, आता SC कॅटेगरीमध्ये सायन्सचे किती कॅन्डिडेट्स आहेत, फिजिक्सचे किती कॅन्डिडेट आहेत, मॅथमॅटिक्सचे किती कॅन्डिडेट्स आहेत, तो 100% डाटा ॲक्युरेट आपल्याकडे नसल्याकारणामुळे जो आपण कट ऑफ सांगत आहे तो एक अंदाजित बेस आहे, पण जवळपास याच्या दरम्यान हा कट ऑफ लागू शकतो. त्यामुळे कमी मार्क्सवाले विद्यार्थी जास्त पॅनिक न होता पॉझिटिव्ह राहा. 100% आत्ता जरी काम नाही झालं तरी तुमचं सेकंड फेजमध्ये काम होईल. ओके, सेकंड फेजमध्ये आता विद्यार्थी ज्यावेळेस भरून जातील पण तुमचा त्यावेळेस विचार हा केला जातो. ओके, तर त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं पॉझिटिव्ह राहा, कारण बरेच विद्यार्थी काय आहे बघा, बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. आपल्याला माहीत आहे 2017मध्ये देखील 17मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं काम नाही झालं, ते विद्यार्थी परत आता एक्झाम दिलेली आहे आणि त्यावेळेसचे विद्यार्थी अजून पेंडिंग्स आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रमण आहे की अरे यार, एवढ्या दिवसापासून आम्ही प्रयत्न करतोय, अजूनही आमची भरती झालेली नाही. तर विद्यार्थी मित्र पॉझिटिव्ह आहे. ह्यावेळेस थोडंसं तुमच्याकडे शिक्षक भरतीचे होप्स जास्त आहेत, कारण ह्यावेळेस ज्या गोष्टी चालू आहेत, ज्या आपण पाहत आहे, ते सगळं पूर्णपणे पारदर्शकरित्या चालू आहे. त्यामुळे इथं कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार होण्याचा चान्स नाही आहे. त्यामुळे जे काही स्कोर आहे, जे काही तुमचं टॅलेंट आहे, त्याच बेसिसवरती तुमची निवड होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्र जे आहेत ते त्यांना याच्यामध्ये संधीही मिळू शकते. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळ्या प्रकारच्या नोटिफिकेशन तुम्हाला ह्या आपल्या चॅनल थ्रू मिळत राहतील. आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ओके, ज्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की मार्क्स कमी आहेत, होईल का नाही, पुढची प्रोसेस करायची का नाही, अशा कन्फ्युजनमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांचं एक माइंडमध्ये क्लॅरिटी येईल. ओके, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला त्याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.